Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरच्या वडवली परिसरात आगरी समाज भवन उभारण्यात येणार होतं. मात्र अजूनही हे समाज भवन कागदावरच आहे. जागा हस्तांतरण सहित अनेक मुद्दे शासनाच्या लाल फितीत अडकल्यानं समाज भवन उभारण्यास विलंब होतोय. बदलापूर शहरात मोठ्या प्रमाणात आगरी समाज वास्तव्यास आहे. 12 खेडी मिळून झालेल्या शहरात आजही आगरी समाजाचं मोठं वर्चस्व आहे. याच समाजाच्या भल्यासाठी आगरी युवक संघटना आणि आगरी समाज उन्नती संघटना पुढाकार घेऊन काम करत आहे. वडवली परिसरात आगरी समाज भवन व्हावे यासाठी या संघटनांच्या माध्यमातून मोठे प्रयत्न सुरू आहेत. 3 वर्षांपूर्वी आगरी महोत्सवावेळी वडवली परिसरात आगरी भवन बांधण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र तेव्हापासून हे समाज भवन शासनाच्या लालफितीत अडकून पडलंय. आगरी समाजातील तळागाळातील नागरिकांना या आगरी भवनात सांस्कृतिक, प्रासंगिक, सामाजिक असे कार्यक्रम माफक दरात घेता यावेत म्हणून प्रशासनाच्या माध्यमातून वडवली परिसरात आगरी भवन उभारण्यात येणार होतं. मात्र जागेचं हस्तांतरण आणि अनेक शासकीय प्रक्रिया रखडल्यानं आगरी भवनाची साधी वीटही रचली गेलेली नाहीये. तळागाळातल्या प्रत्येक आगरी बांधवांसाठी आगरी युवक संघटना आणि आगरी समाज उन्नती संघटना नेहमी काम करत असते. यामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यासह अनेक उपक्रम राबवले. महत्त्वाचं म्हणजे कधी कधी कोणतीही प्रसिद्धी न मिळवता संघटनेच्या माध्यमातून समाज तळागाळातील विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना भरघोस मदत केली जाते. याच तळागाळातील समाजाला प्रतीक्षा आहे ती आगरी भवनाची. त्यामुळे यंदाच्या आगरी महोत्सवाच्या वेळी आगरी भवनाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा निर्विवाद होईल का आणि समाज भवन उभारले जाईल की शासनाच्या लाल फितीत अडकून राहील हे पाहावं लागणार आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.